महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी stv maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रांताधिकारी तसेच अप्पर तहसीलदार यांना बडतर्फ करा, शिवसेनेची मागणी. धुळे शहरात असणाऱ्या गुलमोहर रेस्ट हाऊस याचं नूतनीकरणाचे काम सुरू झालं आहे. नुकतेच पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या कामाच्या शुभारंभाला सुरुवात करण्यात आली. तब्बल तीन कोटी रुपये खर्च करून भव्य अशी गुलमोहर रेस्ट हाऊसची वास्तू या ठिकाणी उभी राहणार आहे. मात्र या कामाला आता ठाकरे सेनेने गंभीर आरोप करत या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व्यक्त केला आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिज तसेच मुरुम वापरण्यात येणार आहे असा गंभीर आरोप टाक ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. गुलमोहर रेस्ट हाऊस नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झालेली असताना संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीनं या ठिकाणी अवैध गौण खनिजाचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी नसताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात हा गौण खनिज आलाच कसा, असा गंभीर आरोप ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. तसेच आता या प्रकरणी प्रांत अधिकारी तसेच अप्पर पोल तहसीलदार बडतर्फ करा अशी मागणी देखील ठाकरे समाजाने करण्यात केली आहे.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने चार पाच दिवसापूर्वी प्रांताधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे ह्या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब मा- साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती शंभर ते दीडशे ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी हजार दोन हजार ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर पंधरा दिवस आधी अर्ज करावा लागतो, पंधरा दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही. हिंनी शासनाची लूट चालवली, यांनी यांच्या आशीर्वादशिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे.